क्रिकेट म्हटलं की आजही अनेकांच्या डोळ्यासमोर गल्लीत खेळणारी मुलं किंवा मोठ्या मैदानावर खेळणारे तरुण उभे राहतात. मात्र कोपरगावच्या KBP विद्यालयाच्या मैदानावर सध्या एक वेगळंच प्रेरणादायी चित्र पाहायला मिळत आहे. घरातील जबाबदाऱ्या आणि कार्यालयीन कामाचा व्याप सांभाळत महिलांनी थेट क्रिकेटच्या मैदानात उतरण्याचा निर्धार केला असून त्यांच्या सरावाने शहरात सकारात्मक चर्चा सुरू झाली आहे. अहिल्यानगर जिल्हा परिषदेच्या वतीने कर्मचाऱ्यांसाठी विविध क्रीडा स्पर्धा घेण्यात येत असून यामध्ये महिलांसाठी क्रिकेट स्पर्धा देखील आयोजित केली जाणार आहे. त्यामुळे कोपरगाव येथील शिक्षिका व पंचायत समितीच्या महिला कर्मचारी क्रिकेटचा सराव करताना दिसत आहे. ग्रामीण भागात महिलांचा मैदानी खेळात सहभाग दुर्मिळ मानला जातो, पण कोपरगावातील शिक्षिका, पंचायत समितीतील महिला कर्मचारी आणि स्थानिक महिला हे सर्व समज खोटे ठरवत आहे. संध्याकाळी वेळ काढत या महिला नियमित क्रिकेट सराव करत असून बॅटिंग, बॉलिंग आणि फिल्डिंग यामध्ये त्यांचा आत्मविश्वास स्पष्टपणे दिसून येतो. या उपक्रमाचे विशेष वैशिष्ट्य म्हणजे यात केवळ तरुणीच नव्हे तर विविध वयोगटातील महिला सहभागी आहेत. खेळायला वयाचं बंधन नसतं हेच जणू त्या सिद्ध करत आहे. मैदानावर धावणं, झेल पकडणं आणि अचूक चेंडू टाकणं यामध्ये या सर्वजणी कोणाच्याही तोडीस तोड ठरत आहे. कामाचा ताण कमी करण्यासाठी आणि आरोग्य सुदृढ ठेवण्यासाठी खेळ अत्यंत गरजेचा आहे. महिलांनी अशा पद्धतीने मैदानात उतरणे ही काळाची गरज असून कोपरगावातून याची सुरुवात होणे अभिमानास्पद आहे.
आज जर बघितलं आपण तर आपल्या कोपरगाव सारख्या ग्रामीण भागामध्ये महिला क्रिकेट खेळताना दिसत नाही, परंतु आज आपण या ठिकाणी एक मैदानावरती क्रिकेटचा खेळ खेळताना दिसून आलेले आहेत. नेमकं काय?
अहिल्यानगर जिल्हा परिषदेमार्फत प्रत्येक वर्षी आपले जे कर्मचारी आहेत त्यांच्या वेगवेगळ्या सांस्कृतिक स्पर्धा आणि क्रीडा स्पर्धा होत असतात. त्या दृष्टीने या ठिकाणी आपल्या कोपरगाव पंचायत समितीचे गट विकास अधिकारी साहेब दळवी साहेब यांनी आपल्या कोपरगाव तालुक्यातील सर्व कर्मचाऱ्यांना आवाहन केलं. वेगवेगळ्या प्रकारच्या क्रीडा स्पर्धा घेतल्या जातात. त्यामध्ये धावणे असेल, बॅडमिंटन असेल, कॅरम असेल, कबड्डी असेल, खो खो असेल, क्रिकेट असेल, या वेगवेगळ्या स्पर्धा घेत असताना आपल्या कोपरगाव पंचायत समितीच्या ज्या स्थानिक प्रशासनामध्ये काम करणाऱ्या कचवे मॅडम असतील, सोनवणे मॅडम यांनी आमच्या महिला शिक्षिकांना आवाहन केलं की आपण या स्पर्धेमध्ये यावर्षी सहभागी होऊया. आणि गेले मागील आठवड्यात 2 दिवस संजीवनी इंग्लिश मीडियमच्या मैदानावर या सर्व कर्मचाऱ्यांनी सराव केला आणि त्याच दृष्टीने ज्या कर्मचाऱ्यांचं त्यातून सिलेक्शन झालं, मग कोपरगाव तालुक्यात जवळचं KBPचं मैदान आहे, या ठिकाणी आम्ही शाळा सुटल्यानंतर आणि या महिला कर्मचारी आज क्रिकेटचा सराव करत आहोत. या वेगवेगळ्या तालुक्यातून त्या ठिकाणी स्पर्धक येतात जिल्ह्याला आणि आपलं जे काही कौशल्य आहे ते दाखवत असतात. कसं असतं की दररोजचं दैनंदिन धावपळीचं आयुष्य, त्याच्यामध्ये कुणाची 9 ते 6 ड्युटी असते, कुणाची 9 ते 4, 9 ते 5, यामध्ये सर्वांचं शारीरिक तंदुरुस्ती असेल किंवा मानसिक आरोग्य असेल, हे आज धावपळीच्या जगात कोणी स्वतःकडे लक्ष देत नाही आणि अगदी आपण बघतो की अल्पायुषी कोणी 30 वर्षाचा असेल, 40, आणि आपण ऐकतो की त्याला काहीतरी अटॅक आला किंवा इतर काहीतरी शारीरिक व्याधी निर्माण झाली. मग लोकांमध्ये जागरूकता, आपल्या कर्मचाऱ्यांचा जी स्टॅमिना आहे तो वाढावा, त्यांचं मानसिक स्वास्थ्य अबाधित राहावं आणि त्यांची कार्यक्षमता जोपासली जावी, विकसित व्हावी, या दृष्टीने शासनाचा हा जो काही उपक्रम आहे त्याला प्रतिसाद देऊन आम्ही या ठिकाणी कर्मचारी एकत्र आलो आणि तयारी करत आहोत. बघूया पुढे आम्हाला कसं यश मिळतं. हे पहिलंच वर्ष आहे की महिला कर्मचारी यात सहभागी होत आहे.
यापैकी शिक्षिका किती आहे?
धन्यवाद. या ठिकाणी आता उपस्थित राहिलेल्या साधारणतः आम्ही 4 जणी आहोत. या 5 जणी पंचायत समितीच्या प्रशासनामधल्या कर्मचारी आहेत. बाकीच्या महिला शिक्षिका अजून जमा होत आहेत. साधारणतः 20 एक जणींची टीम आहे आणि चांगल्या पद्धतीने सराव करत आहोत.
मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शिंगणापूरमध्ये आहे. माझं नाव मिटकर मॅडम. ज्यावेळेस सर्क्युलर आलं ग्रुपवरती की अशा अशा जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांच्या स्पर्धा आहेत आणि कोणी इच्छुक असेल त्यांनी भाग घ्यायचा आहे, नाव नोंदवायचं आहे. प्रथम वाचलं, बाजूला ठेवलं, नंतर परत ग्रुप बघितला, हळूहळू नावं यायला लागले. नंतर पहिलं नाव मॅडमचं वाचलं, त्यानंतर सर्क्युलर परत वाचलं, त्यात बिलो 45 आणि अबोव 45 असे दोन ग्रुप होते. त्यासाठी दोन स्पर्धा होत्या. दोन म्हणण्यापेक्षा अजूनही होत्या, पण त्यात काही मला येत नव्हतं. पोहणे असेल, चमचा निंबू असेल, धावणे असेल. अरे म्हटलं चला आपण भाग तर घेऊया, एन्जॉय करूया म्हणून नाव नोंदवलं आणि त्यात सिलेक्शन पण झालं चमचा निंबूमध्ये आणि रनिंगमध्ये. तर रनिंगमध्ये मला जोडी सोनवणे मॅडम आहेत. तर एक भाग घ्यायचा आणि एन्जॉय करायचं म्हणून मी भाग घेतला.
शासनाचे जे नवीन नवीन उपक्रम सुरू आहे की एक दैनंदिन कामाचा तणाव दूर व्हावा यासाठी अशा प्रकारची स्पर्धा घेतली जात आहे, कसं पाहताय सगळ्या स्पर्धांकडे आपण?
आणि तसं पाहिलं तर या स्पर्धेमध्ये भाग घ्यायला पाहिजे. एक आत्मिक समाधान मिळतं आणि एक थोडं ताणतणाव तेवढ्या वेळापुरता तरी आपण विसरून जातो.
सर्वप्रथम जिल्हा परिषद अहिल्यानगर यांची मी खूप आभारी आहे की त्यांनी आम्हाला एक स्टेज निर्माण करून दिलं की आमच्या कुठेतरी दबून बसलेल्या भावना जागरूक झाल्या. कारण आम्हाला ज्यावेळेस कॉलेजमध्ये होतो, आम्ही गावाकडून आलेल्या, आम्हाला खेळायला म्हणजे स्टेजच मिळालं नाही. पण इथं जिल्हा परिषद अहिल्यानगर ह्या टीमनी आम्हाला म्हणजे खेळण्याचं हे दिलं, स्टेज दिलं. सर्वप्रथम मी खरंच त्यांचे आभारी आहे. आणि मॅडम म्हणजे आम्हाला खेळण्याची इच्छुकता होती, पण आमची टीम म्हणजे कुठेतरी हे होत होती, म्हणजे घाबरून काहीतरी करू नाही असं म्हणत होत्या. पण मॅडमला मी एक कॉल केला, खरंच मॅडमनी आम्हाला प्रतिसाद चांगला दिला आणि मॅडमनी आम्हाला सहकार्य केलं, त्याबद्दल मॅडमचे धन्यवाद.